हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रज्ञा नीता मधुकर यादव आणि मी तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. हा झटपटवाला आणि छोटासा व्हिडिओ आहे. तर विषय असा, आमची क्लासमेट म्हणजे माझी दहावीपर्यंतची क्लासमेट मयुरी, तिचं आज लग्न होतं आणि तिच्या लग्नाला आम्ही तिघं चाललो आहे. सो म्हणजे जाऊन आलो आहे आणि आत्ता मी हा स्टार्टिंगचा व्हिडिओ शूट करते आहे. तर मी दाखवते, सौरभ, हर्षू आणि मी, आम्ही तिघं तिच्या लग्नाला गेलतो. तर हा तोच व्लॉग आहे. सो व्लॉग नक्की बघा.
तर तुम्हाला बॅकग्राऊंडला ऐकूच येत असेल, पार मंगलाष्टका चालू आहेत आणि त्यावेळेस आम्ही पोहोचलो. खरं तर खूप लेट झालता, जायचं नाही जायचं चाललेलं, पण आम्ही गेलतो. मी माझ्या नाटकाच्या प्रॅक्टिसमध्ये बिझी होते, सौरभचं पण काहीतरी काम चालू होतं, पण आमचं असं झालं नाही जायचंच आहे. कारण याआधीही दोन मैत्रिणींची लग्न झाली ज्या दहावीत वर्गात होत्या. एकीचं अकरावीत खूप आधी झालं होतं, त्यामुळे काही जाता नाही आलं. जिचं नंतर डिग्रीला असताना झालं तिनं बोलवलंच नव्हतं. आणि ही खंत मी जिचं लग्न आहे तिला एकदा बोलून दाखवलेली की बघ ना, आपल्याला तर बोलवलंच नव्हतं. आणि त्यानंतर आमचं असं झालं तर नाही राव, लग्नाला जायचंय, त्या मुमेंट्स परत नाही देणार आहेत आणि त्यानिमित्तानं सगळ्यांना भेटायला मिळेल. पण आम्ही फार लेट गेल्यामुळं काही जण जे दुपारी येऊन गेले त्यांना आमचं भेटणं नाही झालं. पण आम्ही तिघं नक्की गेलतो लग्नाला. तिथं गेल्यावर आम्हाला संपदा भेटली आणि मी ह्या सगळ्यांना बघून भेटून फार खुश झालते. तर आणि सगळ्यात मेन म्हणजे ज्यावेळेस मी स्टेजच्या तिथे गेले, मयुरीला बघितलं आणि मला इतकं बेकार इमोशनल झाल्याचं फील आलं. म्हणजे एरवी मी घरच्यांना म्हणत असते काय ना लग्नात एवढं इमोशन्सचं काय, बट जेव्हा तिच्या डोळ्यात पाणी बघितलं आमच्या सगळ्यांना बघून ते इतकं फील झालंय ना काय बोलायला नको. आणि असं म्हणतात ना की जे स्कूलवाले फ्रेंड्स असतात त्यांना कधीच विसरता येत नाही. म्हणजे कॉलेजमध्ये किंवा नंतर बाहेर कितीही फ्रेंड्स झाले तरी स्कूलवाले फ्रेंड्स नेहमी स्पेशल राहतात, ते खरंच आहे. आणि ह्या लोकांना फार भेटणं नाही होत, म्हणजे सगळे जवळपास आहे पण फार भेटणं नाही होत. पण जेव्हा भेटू ना एक असं सुकूनवाली फिलिंग येते. आणि अचानक तिच्या लग्नात जाऊन मला असं अचानक मोठं झाल्याचं फील आलंय. माझं असं झालं की यार काल परवा आपण सगळे किती वेगळे होतो, सगळ्या गोष्टी किती वेगळ्या होत्या आणि आज अचानक सगळे असे जबाबदारी घेत आहेत, जबाबदार झाल्यात असं फील आलं. हे एक छोटंसं इमोशन म्हणजे मला जे वाटलं ते मी बोलण्याचा प्रयत्न केला किंवा एक छोटासा व्हिडिओ माझ्या मैत्रिणीच्या लग्नाचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नक्की शेअर करा तुमच्या मित्रांसोबत जे कोणी लवकर लग्न करतंय किंवा बाकीच्यांना सांगा लग्न करायला. इव्हन जे हा व्लॉग माझे टेन्थवाले फ्रेंड्स बघत असतील, सगळ्यांनी मला लग्नाला बोलवा, इतकंच.